मी त्याला बरोबर बोटावर नाचतो, बरेच नेते नाचिले तशी. मला निवडून यायसाठी समजा त्याच्यासाठी मतदानासाठी मी बरोबर बोटावर नाचतो त्याला. भाऊ तू हाय त्या करुणाताई मुंडेला म्हणतो तिचा ड्रायव्हर तिचा नवरा आहे, लाज वाटली बाई तुला. ते पोरग त्याला फोनवर म्हणतंय की ते ड्रायव्हर आणि ते जरांगे पाटलाकडे आले, त्या पोराने ते बी सांगितलं म्हणून त्याला इथं काय काय होत आहे ती. त्या पोरांनी ती नव्हती आली ती त्याची बायको ती करुणा मुंडे का काय इथं आली ती, ती बसायची अशी आधीच त्याला माहित झालंय. आणि मग तो म्हणला तो ड्रायव्हर होता असं होता, तो आरोपी म्हणतो त्या धनंजय मुंडेला. तर तो म्हणतो नाही रे तो ड्रायव्हर नाही तिचा नवरा आहे. ह्यो म्हणतोय आपण बरोबर लावलेलं आहे. आणि ह्यो बी तिच्या संगत होता जणू, म्हणजे तिच्या गाडीत का काय, ह्यो आरोपी आहे तो पण. मग म्हणून मी मराठा समाजाला सांगतो, करणारापेक्षा करून घेणाराला महत्वाचं आहे. आपली टीम कच्ची नाहीये चौकशी करायला. मराठा समाजाने समजून घ्या, मी बराबर करतोय. माझी विनंती फक्त मराठ्यांनी शांत राहा.